नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची कृतीपत्रिका बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपण सोडवणार आहोत. ही कृतीपत्रिका एकूण ऐंशी गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी आपल्याला तीन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, ते वाचा. अशाच सूचना आपल्या बोर्डाच्या पेपरवर सुद्धा असणार आहेत. त्यानंतर विभाग एक आपला गद्य विभाग असणार आहे. सात गुणांसाठी आपल्याला एक उतारा या ठिकाणी दिला जाईल. बघा तो उतारा आणि त्यावर आधारित काही कृती आपल्याला विचारल्या जातील, ते आपल्याला सोडवायच्या आहेत. बघा पहिली कृती, डॉक्टर निलिमा गुडी यांच्या मते मराठी भाषेची श्रीमंती म्हणजे. बघा पहिल्याच ओळीमध्ये दिले मराठी ढंगाचे शब्दप्रयोग, ई हा पर्याय बरोबर आहे. दुसरं, युद्धाच्या बातम्यांकडे पुढीलपैकी वापरला जाणारा वाक्प्रचार मारणे. त्यानंतर परिणाम लिहा. चुकीचे क्रियापद वापरले किंवा वाक्प्रचाराचा अर्थ माहीत नसेल तर काय होतो त्याचा परिणाम आपण या ठिकाणी लिहायचा आहे दोन गुणांसाठी उतार्याच्या आधारे. स्वमतासाठी प्रश्न आहे, तुम्ही शहाणे आहात यातील शहाणे शब्दाच्या अर्थछटा सांगून मराठी भाषेची श्रीमंती स्पष्ट करा. शहाणे शब्दाचे दोन अर्थ आहेत. शहाणे हे एक आपलं आडनाव आहे आणि दुसरं शहाणे म्हणजे हुशार. हा फरक या ठिकाणी दाखवायचा आहे तीन गुणांसाठी स्वमतातून. प्रश्न पहिला आ भाग, सूचनेनुसार कृती करा, आकृती पूर्ण करा. महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेली संस्था अनाथ बालिकाश्रम. बघा पहिल्याच ओळीत उत्तर आहे त्याचं. उतार्याच्या आधारेच आपल्याला ह्या कृती पण पूर्ण करायच्या आहेत. स्थितप्रज्ञेची लक्षणे, उतार्यात स्थित प्रज्ञ हा शब्द शोधा आणि त्याच्या जवळपास तुम्हाला ते उत्तर मिळेल. बघा खालून तिसरी ओळ, जो स्वतःच्या सुखदुःखात अविचल राहतो मात्र दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होतो, दुसऱ्याच्या सुखात सुखी होतो तो खरा स्थितप्रज्ञ. हे उत्तर लिहायचे. त्यानंतर महर्षी कर्वे यांनी जमवलेला निधी, मुरुड निधी. त्यानंतर महर्षी कर्वे यांची जिद्द, जिद्द हा शब्द शोधा उतार्यात आणि त्याच्या जवळपास तुम्हाला याचं उत्तर सहज मिळेल. त्यानंतर स्वमतासाठी प्रश्न आहे, कर्ते सुधारक कर्वे या पाठातून महर्षी कर्वे यांचे तुम्हाला जाणवलेले गुणविशेष. उतार्याच्या मध्यावर त्याचं उत्तर तुम्हाला सापडेल. त्यानंतर अपठित गद्य चार गुणांसाठी उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा प्रश्न, शिक्षकांचे पालकांमुळे पालकांचे मूळ कार्य हे आहे. बघा तिसऱ्या कडव्यामध्ये नव्या पिढीला माणूसपणाच्या तरलतम सुंदरतेकडे नेणं हे उत्तर लिहायचे पहिल्याचं. दुसरं, पुस्तकांना जवळ केल्यास वाचकांचा प्रवास येथपर्यंत होऊ शकतो. दुसऱ्या कडव्यामध्ये त्याचं उत्तर आहे. तिसरं, आकृतीबंध पूर्ण करा, वाचकाचा प्रवास आणि शब्दांच्या तरलतेचा प्रवास. तिसऱ्या कडव्यामध्ये सुंदरतेकडे नेणं, तरलतेचा प्रवास आणि वाचकाचा प्रवास लेखनापर्यंत नेणे. विभाग दोन, पद्य विभाग, आकृती पूर्ण करा, आठ गुणांसाठी आहे. चारित्र्य संपन्न बनण्यासाठी टाळल्या पाहिजेत अशा गोष्टी उतार्याच्या आधारे लिहायच्या आहेत.
टळ टळ हे जे काही चार शब्द आलेले असतील त्याच्या आधीचा शब्द आपण लिहून टाकायचा आहे. त्यानंतर अचूक विधान ओळखा. चार विधानं दिलेले आहेत, त्याच्यापैकी कोणतं विधान कवितेत आलं आहे ते पहा आणि ते लिहा. मला कमेंट करून पण सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांनासुद्धा त्याची मदत होईल. काव्यपंक्तीचा सरळ अर्थ लिहा. दोन ओळी दिलेल्या आहेत, त्याचा अर्थ लिहायचा आहे कवितेच्या आधारे. त्यानंतर काव्य सौंदर्यासाठी दोन ओळी दिलेल्या आहेत, त्याचा तुमच्या शब्दामध्ये अर्थ लिहा. प्रश्न दुसरा आ, आश्वासक चित्र आणि तू झालास मूक समाजाचा नायक या दोन कविता दिलेल्या आहेत आणि या दोन कवितेच्या आधारे या तीन मुद्द्यांचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. प्रश्न दुसरा ई भाग हा काव्यपंक्तीच्या रसग्रहणासाठी दिला जाईल. एक कवितेचं कडवं दिलेलं आहे, त्याचा अर्थ तुम्ही लिहायचे. रसग्रहण, काव्यसौंदर्य, आशय सौंदर्य आणि भावार्थ. विभाग तीन स्थूल वाचनासाठी आहे सहा गुणांचा. दोन कृती तुम्हाला सोडवायच्या आहेत, तीन दिलेल्या आहेत. बघा, गिरिजा कीर, स्वाती महाडिक आणि व्युत्पत्ती कोश या तिघांवर आधारित कृती विचारलेल्या आहेत. त्यापैकी कोणत्याही दोन कृती तुम्ही सहज सोडू शकतात. विभाग चार भाषाभ्याससाठी आहे आठ गुणांचा. प्रश्न चौथा अ, त्यामध्ये व्याकरण घटकावर आधारित कृतीमध्ये समास विचारला आहे जोड्या लावासाठी. त्यानंतर शब्दसिद्धीसाठी उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त शब्दांचं वर्गीकरण करायचं आहे. आनंदित प्रत्यय घटित, नागरिक उपसर्ग घटित आणि भर दिवसा आणि मागोमाग अभ्यस्त शब्द. वाक्प्रचार बघा, कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. इनाम मिळवणे, पदवी मिळवणे, खून गाठ बांधणे, निश्चय करणे, तोंडसुख घेणे, बडबड करणे, कानोसा घेणे, अंदाज घेणे यापैकी अर्थ लिहा. त्यानंतर आ भाग भाषिक घटकावर कृती असेल आठ गुणांसाठी. समानार्थी शब्द वृक्ष, झाड, आकाश, नभ. शब्दांचं वचन बदला, रस्ते, रस्ता, विहीर, विहिरी. शब्दसमूहासाठी एक शब्द, संपादन करणारा संपादक आणि केलेले उपकार जाणणारा परोपकारी. अर्थपूर्ण शब्द तयार करा. सकल कामना, काल, मना, कमल, मसल यासारखे शब्द. त्यानंतर अचूक शब्द ओळखा. शीर्षक, पुरुषार्थ, आशीर्वाद, हार्दिक, अंतर्मुख आणि क्रीडांगण. चार चार शब्द दिले, त्याच्यातला अचूक शब्द ओळखायचा आहे आपल्याला. सोपं आहे ते. सांगा मला कोणता शब्द येईल ते कमेंट करून. विरामचिन्ह ओळखायची आहेत. दुहेरी अवतरण चिन्ह आहे पहिलं आणि दुसरं आहे स्वल्पविराम. त्यानंतर प्रचलित शब्द, अब्सेन्स म्हणजे गैरहजर, सेक्रेटरी संचालक. त्यानंतर उपयोजित लेखन असेल पाचवं प्रश्न. पहिला प्रश्न पत्रलेखन सहा गुणांसाठी. मागणी आणि विनंती पत्र आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे दोघांपैकी एक पत्र लिहायचं आहे किंवा सारांश लेखन करायचं आहे. पहिल्या प्रश्नाचा जो काही क भाग आहे त्याचं सारांश लेखन करा. एक प्रश्न व्यवस्थित सोडवण्याचा सराव करून ठेवा. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन दिलेले, यापैकी कोणत्याही दोन कृतींचा व्यवस्थित सराव करा. त्यानंतर वैचारिक लेखन म्हणजेच निबंध, त्यामध्ये वेळेचं महत्त्व, शाळेचे मनोगत आणि आकाशदर्शन सोहळा, तिघांपैकी कोणताही एक निबंध पूर्ण करायचा आहे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षेचा सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतील. परीक्षेसाठी सगळे विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe.